कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी रणधुमाळी पाहायला मिळत आहे. एकीकडे जिल्ह्यात विविध राजकीय समीकरणे जुळत असताना खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या रोह्यामध्ये भाजपने शिवसेनेसोबत युतीची घोषणा केलेली आहे. महायुतीमधील हे दोन्ही घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात एकत्रितपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या महत्त्वपूर्ण युतीमुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. प्रामुख्याने ही युती खासदार सुनील तटकरे यांना मात देण्यासाठी आणि रोहा नगर परिषदेवरती भगवा फडकवण्यासाठी झाली असल्याचे बोलले जात आहे. सौ शिल्पा अशोक धोत्रे यांना नगराध्यक्ष बनवून पालिका जिंकणे हे या युतीचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे रोह्यातील ही नगर परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे, यात काही शंका नाही. स्थानिक पातळीवरचे हे नवे समीकरण राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे.
हे आमच्या असलेल्या लोकांचं असलेलं प्रेम, शिल्पाताईवर दाखवलेलं लोकांनी प्रेम आणि प्रेमाखातर ही सगळी जमलेली लोकं आहेत. निश्चित रोहा बदलणार याचं चित्र आज रोहा मारुती चौकातून आपल्याला दिसलेलं आहे. कारण जे विजन आम्ही घेऊन चाललेलो आहोत की रोह्यात बदल घडणार आणि रोहा बदलणार, यासाठी शिल्पाताईंचं नेतृत्व सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेलं आहे, ते आज दिसतंय. अजेंडा निश्चित तुम्हाला योग्य वेळेला योग्य अजेंडा तुमच्यासमोर येईल. आज शिल्पाताईंच्या मुलाचं लग्न काल संपलंय आणि आज धोत्रे कुटुंबीय आज खरं म्हणजे प्रचारात सहभागी होतंय आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं नॅचरल अलायन्स घेऊन आम्ही आज लोकांसमोर चाललोय.
युतीबद्दल काय एकंदरीत सांगाल?
खरं तर भाजप शिवसेना युती ही पहिल्यापासून मनातून होतीच. आज आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्याला दुजोरा देत रोहा नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जी पूर्वाश्रमीची युती आहे ती या नगरपालिकेत देखील अधोरेखित करून कार्यकर्त्यांमध्ये जो आता ह्या युतीमध्ये उत्साह जो संचारलेला आहे, नक्कीच यामुळे आमचे जे 10 प्रभागातील सर्वच जे उमेदवार आहेत आणि मुख्यतः नगराध्यक्षाचे उमेदवार त्यांच्या पाठी देखील आता या युतीची ताकद होणार आहे. आणि या युतीमुळे सर्वसामान्य नागरिक जे होते त्यांच्या मनामध्ये जी युती होती त्या युतीमुळे हे नागरिक देखील आता या महायुतीला, आमच्या शिवसेना भाजप युतीला मतदान करण्यासाठी आतुरलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आमच्या उमेदवार जे नगराध्यक्षाच्या शिवसेनेच्या शिल्पाताई धोत्रे आहेत यांचा विजय आता लांब राहिला नाही. त्यामुळे 3 तारखेला शिवसेना भाजप युतीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्वच नगरसेवकचे उमेदवार निवडून येतील यामध्ये तिलमात्र शंका नाही.